नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सर आपले सर स्वागत करतो. आपण आपल्याला आज नवीन पीक लागवड केलेली आपण होती बघा, मध्ये एक व्हिडिओ टाकले होते आपण दोडका लागवडीचे. तर जास्त का लागवड नव्हती आपल्याला, उन्हाळ्यात लागवड केली आपण. तर साधारणपणे महिना सहा महिना दोडका होत आला, कुठं कुठं फुल लागायला सुरुवात झालेली पिकामध्ये. त्याला त्यापूर्वी कोणते स्प्रे केले नव्हते आपण, काय कुठल्या कीटकनाशकाचा प्रादुर्भाव वगैरे काय दिसत नव्हता. तर एवढं जर कसं पाऊस उघडून गेल्यामुळे पिकावरती आपल्या रसकिडीचा प्रादुर्भाव दिसायला लागला आणि आपल्या पिका फुलाचा वाढ विकास, झाडाचा वाढ विकास चांगला होण्यासाठी आपल्याला त्या स्प्रे करायचा होता. तर पाठीमागं पाहू शकता आपण बांबू वगैरे उभं केलेलं आहे, बांधणीचं काम चालू आहे, तिथून थोडं बांधले आपण. इकडे बांबू वगैरे उभं करून घेतले आपण स्ट्रक्चर, त्यासाठी दोडका वेल चढवण्यासाठी आपल्याला पूर्णपणे व्यवस्थितरित्या आपण सगळं स्ट्रक्चर तार वगैरे ओढून घेतलेलं आहे आपलं. आणि पलीकडे आपलं थोडं कारले पीक आहे. तर आपण दोडका पिकासाठी फवारणी माहिती पाहणार आहोत. तर फवारणीसाठी आपण काय केलं, हे दमनचं जे आहे बायो तीनशे तीन कीटकनाशक आणि फास्टर आहे, हे झाडाचा वाढ विकास फुटवा काळोखीसाठी हे करतो वापरतो वापर करतो आपण याचा. पुढं फुटवा काळोखी, फुल लागणे, मादी कळीचा वाढ विकास चांगला होण्यासाठी काम करतो. हे दमन जे बायो तीनशे तीन आहे हे आपल्या पिकामध्ये नागाळे आले, नागाळीसाठी चांगलं काम करतं. बाकी रशीची कडी असेल त्या दोन्हीसाठी काम चांगलं करतं. साधारणपणे आपल्याला एक लिटर पाण्यासाठी जे फास्टर आहे ते आपल्याला दोन मिली वापरायचं आहे. दमनचं बायो तीनशे तीन आहे ते एक मिली वापरायचं आपल्याला. जास्त प्रमाण असेल तर सहा मिली वापरा, पण जर तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये फवारणी करायचं एक मिली जर वापरते तर तुम्हाला बेटर रिझल्ट येऊन जाईल. कारण हे एकदम उत्तम रिझल्ट आहे सुरुवातीला फवारणीसाठी आपल्याला. तुम्ही वापरून बघा, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट येऊन जाणार आपल्याला. दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये स्टिकर वापरायचं आपलं सिलिकॉन बेसचं, ते साधारणपणे वीस लिटर पंपासाठी पाच मिली वापरायचे आपल्याला. असं हे तिन्हीचे एकत्र मिश्रण फवारणी केली आपल्याला. तर तुम्ही दोडक्याची क्वालिटी पाहू शकता, एकदम हिरवागार असा दोडका आहे. विलेज वाढ विकास पण भरपूर व्हायला लागला चांगला, इथून पुढे पण होऊन जाईल आपल्याला. आणि आपल्याला पुढे जे जसे समस्या येतील किंवा माहिती मिळायला लागेल तसं तुम्हाला मी व्हिडिओ टाकत राहणार आहे. तुम्हाला पण काय समस्या आल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.